The police time, सतत आपल्या सेवेत 24 तास.
सिरसाळा ते परळी राज्य महामार्गाचे काम करणाऱ्या यश कंट्रक्शन कंपनीला नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार कोणी दिला? धुळीची एलर्जी ही अनेकांना होत असते, ज्यामुळे त्यांना शिंका येणे, श्वास घेण्यात अडचण, वाहणारे नाक, भरलेले नाक, डोळे सुजणे, डोळे, नाक आणि घशात खाज येणे, खोकला, डोकेदुखी, थकवा आणि अशक्तपणा यासह अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. धुळींच्या कणांमध्ये सूक्ष्मजीव असतात, त्यामुळे नागरिकांना अनेक आजारांना सामोरे जावे लागत आहे.
The police time, सतत आपल्या सेवेत 24 तास.